LokSabha Election 2024ची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे आणि महाविकास आघाडीला आता कम्युनिस्ट पक्षाने पाठिंबा दिला. सगळं डावे पक्ष एकत्र आलेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. आता तुम्ही पाठिंबा देतात महाविकास आघाडीला आणि काय सांगाल या संदर्भात तुम्ही?
कधी भूमिका स्पष्ट आहे की आपल्याला माहिती आहे की देशामध्ये गेली 10 वर्ष संघ परिवार आणि मोदी शहा ज्या पद्धतीचं सरकार चालवत आहेत त्याच्यामध्ये संसदेचा सगळं कारभार त्यांनी या दागदपटशाने गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे. न्यायपालिकेला मोठ्या दडपणाखाली, दहशतीखाली ठेवलेलं आहे आणि देशातल्या सगळ्या संस्था, मग मीडिया असेल किंवा सगळ्या ED सगळ्या संस्था आहेत त्या पूर्णपणाने इलेक्शन कमिशन तर फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आपल्या पूर्ण नियंत्रणाखाली ठेवलेलं आहे आणि त्याच्यामधून सर्व लोकशाही संस्था मोडीत काढून ते घटनात्मक लोकशाही नष्ट करण्याच्या रस्त्यावरती आहेत.
इलेक्शन कमिशन सुद्धा,
याला आमचा विरोध आहे आणि जोपर्यंत देशामध्ये या लोकशाही संस्था टिकत नाहीत तोपर्यंत कामगारांना, शेतकऱ्यांना, गरीब महिलांना, आदिवासींना, त्याचप्रमाणे दलित समाजाला न्याय मिळणं शक्य नाही. आणि म्हणून यासाठी देशामध्ये लोकशाही टिकली पाहिजे या भूमिकेतून आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जे ज्या ठिकाणी जे उमेदवार भाजपचा पराभव करण्यासाठी सक्षम आहेत आणि विश्वासार्ह आहेत त्या सर्वांना पाठिंबा देण्याची आम्ही भूमिका या निवडणुकीमध्ये घेतलेली आहे.
मॅम, काय सांगाल, महिला सगळ्या एकत्र आलेल्या आहेत डाव्या पक्षाच्या असं म्हणूया, काय सांगाल या संदर्भात तुम्ही?
असे गेली 10 वर्ष मोदी सरकारचा या देशातल्या महिलांनी अनुभव घेतलेला आहे. सगळ्यात मोठा प्रश्न बेरोजगारीचा आहे, त्याच्यानंतर महागाईचा आहे. गॅसचे दाम सगळ्यांनी बघितले, 450 वरून 1100 पर्यंत गेले पार. त्यामुळे आणि अत्याचाराचा प्रश्न. आणि ह्या मोदी सरकारचं वैशिष्ट्य असं आम्हाला दिसलं की जिथे जिथे महिलेवर बलात्कार झालाय, अत्याचार झालाय, तिथे त्या महिलेच्या बाजूनी उभं राहण्याच्या ऐवजी जे बलात्कारी आहेत, जे अत्याचार करणारे आहेत त्यांनाच पाठीशी घालून त्यांनाच पोलिसांचं संरक्षण, अशा पद्धतीने आपण पाहिलं. बिल्किस बानूचं सगळ्यात मोठं उदाहरण की ज्याच्यामध्ये त्या आरोपींना शिक्षा झालेली, त्यांचं स्वागत त्यांनी पेढे वाटून आणि हारतुरे देऊन केलं. कुस्तीपट महिलांचा प्रश्न आपण बघितला, ज्यांनी ऑलिम्पिक मेडल जिंकलं, त्या जेव्हा रस्त्यावर उतरून इतकी दिवस आंदोलन करत असताना देखील त्या भारतीय जनता पक्षाच्या खासदाराला काहीही त्याच्यावर कारवाई केली नाही. अशा परिस्थितीमध्ये महिलांनी तरी मला असं वाटतं या देशातलं ठरवलेलं आहे की आम्हाला काय परत हे सरकार नको आणि आम्ही त्या पद्धतीने प्रचार करून ह्या सर्व महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि तो यशस्वी होईल असा आम्हाला तरी विश्वास.
काय सांगाल तुम्ही या संदर्भात? संविधान वाचवण्यासाठी एकत्र येतात सगळे पक्ष असं दिसतं.
मुळामध्ये संविधान धोक्यात आहे आम्ही वेळोवेळी सांगतोय आणि त्याचं परवा देखील मुंडेताई बोलताना त्या बोलल्या देखील की बऱ्याचशा क्लिप्स तुम्ही पण व्हायरल झालेल्या बघितल्या असतील. त्यामुळे ह्यांचा हेतू नेमका 400 पार कशासाठी आहे हे यातून सिद्ध होतंय. मुळामध्ये आज सर्वसामान्य नागरिक देखील ह्या सरकारच्या विरोधामध्ये, मोदींच्या विरोधामध्ये अगदी रस्त्यावर उतरायला तयार झालेला आहे. म्हणून आता घरेलू कामगारांच्या संघटनेने देखील आम्हाला जो जाहीर पाठिंबा दिला आहे त्याचा मी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो. कारण ज्या पद्धतीने घरेलू कामगारांच्या महिला आहेत त्या अगदी किचनपर्यंत जाण्यासाठी असतात आणि ज्या वेळेस त्या किचनमध्ये जाऊन लोकांशी बोलतील त्यावेळेस त्या घरातलं मताचं परिवर्तन नक्की होईल याची आम्हाला खात्री आहे. आणि मुळामध्ये ज्या वेळेस काही झालं तरी शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, आणि लेकरं तुमची 10 वर्षे सत्ता तुमची होती, यांची नव्हती. मग केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या का नाही रस्त्यावरती आल्या व्यवस्थित, अजून मार्गीला का नाही लागल्या? अनेक गोष्टी आहेत. आणि पुण्याचा विचार म्हटला तुम्ही तर पुण्यामध्ये गेले 10 वर्षातला एक ह्यांनी प्रोजेक्ट सांगावं केंद्र शासनाने केलेला. नदीचा विचार केला ना तर नदी आजही गटारगंगा झालेली आपली. रस्त्याचा प्रश्न तोच आहे. म्हणजे जिथं जिथे यांनी हात घातले तिथं तिथं आमच्या पुण्याचं वाटोळं केलेलं आहे. साधी तुम्ही मेट्रो जरी विचारात घेतली ना तर ती म्हणजे 500 मीटरला सुद्धा PM येतोय, येणाऱ्या जाण्याच्या खर्चामध्ये आमची 1 किलोमीटरची ती मेट्रो धावली असती. अशा पद्धतीने हा खर्च करणं, सर्वसामान्य माणसाचा टॅक्स रूपी पैशाचं वाटोळं कसं करावं याचं शिक्षण घेण्यासाठी खरं यांनी एक युनिव्हर्सिटी काढली पाहिजे भारतीय जनता पार्टीने आणि त्यांच्या लोकांनी. संघ परिवाराला दोष देण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण तेच मुळात मोदीच्या अखत्यारीखाली वागतात. आम्हाला एक वेळ वाटायचं की संघ म्हणजे एक अतिशय सुसज्ज अशा सुसंस्कृत लोकांचा शिस्तबद्ध लोक, पण आता परिस्थिती वेगळी आहे.
शिस्तबद्ध, हो,
कालची तुम्ही करवडची रॅली बघितली असेल ना तुम्ही, तर तुम्हाला कचराच कचरा केला.
कचराच कचरा होता बाहेर.
आणि हे स्वच्छ भारत अभियान करतात, हे स्मार्ट सिटी योजना करतात. नेमकी पुण्यात 100 स्मार्ट सिटी करणार होत्या, त्यातल्या पुण्याचा नंबर कितवा आहे हे त्यांनी सांगावं फक्त.